ती शेवटपर्यंत वाट पाहत राहिली, पण एकही मुलगा आला नाही. ही गोष्ट आहे रमाबाई देशमुख यांची, ज्यांनी आपल्या मुलांना सर्वस्व अर्पण केलं, पण वयाच्या शेवटी त्या एकट्याच राहिल्या. ही केवळ एक गोष्ट नाही, तर आपल्या समाजाचा आरसा आहे. आईवडिलांचे ऋण केवळ पैशाने फेडता येत नाही, प्रेम, काळजी आणि साथ हीच खरी जबाबदारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सौ रमाबाई देशमुख गावातल्या प्रत्येकाच्या आठवणीत असणारी एक सोज्वळ, प्रेमळ आणि देवभक्त म्हातारी. वय पंच्याऐंशी वर्ष. नवरा लवकर गेल्यामुळे दोन्ही मुलांना वाढवताना एकटीने संसाराचा डोलारा सांभाळला. शेतात राबली, घरात शिवणकाम केलं, मुलांना शिकवलं, चांगल्या नोकऱ्या लावल्या. वयाच्या सत्तराव्या वर्षी ती आजारी पडायला लागली. थोडं वाकत चालू लागली. डोळ्यांना अधूनमधून अंधुक दिसायचं. तिच्या दोन्ही मुलांनी शहरामध्ये आपापलं घर घेतलं होतं. सुरुवातीला एका मुलाने म्हटलं, आई काही दिवस माझ्याकडे ये. रमाबाई गोड हसत म्हणाली, ठीक आहे बाबा, तुझ्या बायकोला त्रास नको होऊ दे. पण त्याची बायको सतत तक्रार करायची, तुमची आई खूप विचारते, सगळ्या गोष्टीमध्ये लुडबुड करते, मला ते आवडत नाही. तर दुसरा मुलगा तिला दोन महिने ठेवायचा, मग पुन्हा तोच खेळ. एकमेकांकडे ढकलत ठेवायचे. अखेर ती गडबड करून परत गावाकडे आली. गावामध्ये तिचं घर जुने झाले होते, छप्पर गळत होतं, पण ती गुपचूप राहायची. शेजारील पाटलांचं पोरगं तिला रोज चहा नेऊन द्यायचं. रमाबाईंना एक सवय होती, त्या रोज दाराजवळ जाऊन बसायच्या. नजर रस्त्याकडे असायची. शेजारच्या बाईंनी विचारलं, कशाला एवढं पाहता? रमाबाई हसायच्या, माझी लेकरं येतील ग, एक दिवस तर त्यांना माझी आठवण येईलच, असं ती त्या बाईला म्हणायची. वर्षे सरली, कोणाचाच फोन आला नाही, कोणी देखील आलं नाही. सणवार, वाढदिवस, श्रावणातलं सगळं व्र व्रत वैकल्य सगळं एकट्यानेच करत होती. शेवटी एक दिवस ती घरात कोसळली. आवाज कुणाला ऐकू गेला नाही. दुसऱ्या दिवशी शेजारच्या बाई आली तेव्हा त्यांच्या लक्षात आले. शेवटचा श्वास घेणारी रमाबाई कशीबशी म्हणाली, माझ्या लेकरांना सांग, आई अजूनही वाट पाहत होती आणि तुम्हाला माफ केलं एवढंच सांग. शेवटी शेजाऱ्यांनी मिळून तिचा अंत्यसंस्कार केला. दोन्ही मुलांना फोन लावले होते, पण ते फार बिझी होते. शिकवण: आई वडिलांनी आपलं सर्वस्व झोकून आपल्याला घडवलेलं असतं. वृद्ध झाले की त्यांना झोळी न समजता आपला एक भाग समजून स्वीकारा. कारण जेव्हा आईचा शेवटचा श्वास असतो तेव्हा ती फक्त एकच वाट पाहत असते, माझं पोरगं येईल ना. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.